द्वारका सर्कल असेल, शालीमार चौक असेल, जुनं नाशिक असेल, मुंबई नाका असेल, या सगळ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण देखील झालेले आहे. शहरातला अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि टॅक्सी आणि रिक्षा स्टँड जे आहेत ते सगळे अनधिकृत आहेत. कुठेही रिक्षा लागतात, कुठेही टॅक्सी लागतात आणि त्याच्यामुळे खूप मोठा केऑस ह्या द्वारका सर्कलवरती, शालीमार सर्कलवरती, मुंबई नाक्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतं आणि त्यामुळे ट्रॅफिकला खूप मोठा अडथळा निर्माण होतो आणि ट्रॅफिक जामचे प्रश्न सातत्याने आपल्याला दिसत आहेत. काल महानगरपालिकेने काही अतिक्रमण काढलेलं आहे आणि आज देखील त्याची कारवाई सुरू आहे आणि पुढच्या कालावधीमध्ये ही मोहीम जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढवावी महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आणि पोलीस आयुक्तांनी. आणि त्यामुळे त्यांना आज मी आज काही स्पॉट्स दाखवलेले आहेत आणि काही त्याच्यामधल्या काही बसस्टँड असतील, काही ज्या त्रुटी आहेत त्या दूर करून तातडीने ह्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी याच्यामध्ये उपस्थित होते आणि नॅशनल हायवेला देखील सांगितलंय की तुमची हद्द जी आहे तुम्ही आजच्या आज निश्चित करा आणि त्याच्यावरती खडीकरण आणि कॉन्क्रिटीकरण किंवा डांबरीकरण जे काय असेल ते करून घ्या. त्याच्यासाठी लागणारा निधी जर कमी पडत असेल तर मी सर्व वरच्या अधिकाऱ्यांशी बोलून तो आपल्याला उपलब्ध करून देईल. परंतु ही मोहीम जी आहे, नाशिकमधला पार्किंगचा विषय असेल, ट्रॅफिकचा विषय असेल आणि अतिक्रमणचा विषय असेल, हा आम्ही निश्चित स्वरूपामध्ये अतिशय टार्गेटवरती, हिटलिस्टवरती घेतलेला आहे. कारण नागरिकांना खूप मोठ्या अडचणींना सामोरं जायला लागतंय, नागरिकांना चालता येत नाही, टू व्हीलरवरती चालता येत नाही आणि त्यामुळे सर्वच डिपार्टमेंट्सना एकत्रित घेऊन आज ही मोहीम करण्यात आलेली आहे. राजकीय हस्तक्षेपाचा याच्यामध्ये विचार करू नये. कोण याच्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे आणि कुठल्याही राजकीय हस्तक्षेपाशिवाय माननीय पोलीस आयुक्त असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील त्यांनी कारवाई करावी आणि नुसती अतिक्रमण काढून न थांबता त्याच्यावरती डांबरीकरण असेल, कॉन्क्रिटीकरण असेल, रस्त्यांचं रुंदीकरण असेल, फुटपाथ असतील, काही ठिकाणी सिग्नल लावण्याच्या व्यवस्था असतील, काही बस थांबे जे आहेत हे रस्त्याच्या मध्ये आहेत ते शिफ्ट करण्याचे असतील, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये सुचवलेल्या आहे आणि निश्चित ते त्या पद्धतीने असं लक्षात आलेलं आहे की तो गेल्या अनेक वर्षांपासून तो वापरला जात नाहीये. त्या ठिकाणी काही अवैध धंदे देखील चालतात, महिलांसाठी सुरक्षित नाहीये, अतिशय घाण तिथं आणि गंदगी झालेली आहे आणि ते रस्त्यामध्ये बनवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे ते बंद करावे असे आम्ही नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे आणि वरिष्ठ स्तरावरती देखील नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांशी बोलून ते जे सबवे जे आहेत ते बंद करण्यात आले. त्याच्यावरती बोलण्यात काही अर्थ नाहीये, परंतु ते काढून त्या ठिकाणी फुटपाथ असेल किंवा रस्ता असेल तो वाढवला जाईल. सर्व द्वारका सर्कलवरचे जे फॅन आहेत ते सगळे फॅन जे आहेत ते मोठे केले जातील. अनेक ठिकाणी आज बघितलं असेल की अडथळे आहेत ते सगळे काढले जातील आणि त्या ठिकाणी रस्ता असेल, फुटपाथ असेल, त्याचं नियोजन जे आहे सगळ्या अधिकाऱ्यांना तशा पद्धतीच्या सूचना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील दिल्या आणि मी देखील दिल्या. ते काही कर्मचारी यांचं निश्चितच संगनमत या सगळ्या अतिक्रमण विभाग म्हणजे जे लोक अतिक्रमण करतात त्यांच्याशी आहे. आयुक्त मॅडमशी माझी या विषयावरती चर्चा झालेली आहे. ज्याच्या भागामध्ये पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचं अतिक्रमण होईल त्यांच्यावरती थेट कारवाई निलंबनाची करावी अशा सूचना आम्ही नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्तांना परवाच्या बैठकीमध्ये महापालिकेमध्ये जाऊन मी 2.5 तास बैठक ह्याच्यावरती घेतलेली होती आणि त्यांना तसं सांगितलेलं आहे.
पण त्या बैठकीनंतर काहीच झालं नाही ना.
आपण बघतोय की काल अतिक्रमण काढलं गेलेलं आहे, भुजबळ साहेबांनी पण त्याच्यामध्ये लक्ष टाकलेलं होतं आणि तुम्हाला सांगते की आज दोघंही अधिकारी माझ्यासोबत आहे, त्यांनी देखील आता हा विषय जो आहे हा हिटलिस्ट वरती घेतलेला आहे आणि पुढच्या काही कालावधीमध्ये आपण 8-10 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे अतिक्रमण काढण्यात येईल.
जेव्हा जेव्हा लोकप्रतिनिधी रस्त्यावरती उतरतात त्यानंतर कारवाई केली जाते, मात्र तोपर्यंत हे मनपाला किंवा संबंधित लोकांना दिसत नाही.
दोघांचे
आम्ही करू आता कारवाई.
काही.
आता
मॅडम, यापूर्वी देखील महानगरपालिका घेतली होती, मात्र नंतरच्या काळात ती अतिक्रमण मोहीम गुंडाळण्यात आली अशा प्रकारची चर्चा. नेमकं का ती अतिक्रमण मोहीम थांबवण्यात आली होती?
आपल्याकडे सध्या स्टाफची कमतरता आहे आणि त्यासाठीच आम्ही अतिक्रमण काढण्यासाठी ते आउटसोर्सिंग केले टेंडर काढला होता. ते टेंडरला प्रतिसाद नाही मिळाला, परत मग री टेंडर केला, त्याच्यात आता थोडी वेळ गेली. आता तो फायनल झाला आहे आणि ते आपण त्याप्रमाणे आता खूप मोठी कारवाई शहरात करणारच आहे.
शहरातल्या शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत टपऱ्या, त्या ठिकाणी कॅफे झालेले आहेत, तिथे ड्रग्स असतील किंवा इतर गोष्टी सहज मिळत आहेत. डॉन बॉस्को सारखी जी गंगापूर रोड कॉलेज रोड परिसरातली शाळा आहे, त्या शाळा प्रशासनाने महापालिकेला 4 वेळा पत्र व्यवहार केलेला आहे, ते पत्र सुद्धा आमच्याकडे आहे, तरी देखील त्यांना उत्तर मिळालं नाही. त्यांच्या शाळेच्या गेट समोर छोट्या छोट्या टपऱ्या लावल्या जातात, त्यातून ड्रग्स विकलं जातं असं त्यांनी पत्रात म्हटलेलं आहे.
ते इमिजिएटली आपले असे जे काही ठिकाणे आहे जिथे अशी ऍक्टिव्हिटीज चालतात ते पोलीसचे कॉपरेशन घेऊन आपण ते काढणारच आहे 100%.
त्यांनी.
त्याबाबत काही दुमत पण नाही आणि इमिजिएटली आपण कारवाई पण करू.
मॅडम, शहराच्या इतर भागात पण, मॅडम,
काही भुयारी मार्ग संदर्भात काय?
साहेबांची
मॅडम 2 मिनिटं, शहराच्या इतर भागात पण मोठमोठे वर्षासारखे गाळे उभे राहत आहेत.
पोलीस आहेत.
तिथे फर्निचरच्या दुकाना किंवा गॅरेजच्या दुकानाच्या नावाखाली
स्टाफ आणि जे व्हेकल्स आणि जे मशिनरी लागतात ते नव्हती काहीच, म्हणजे अरेंजमेंट पण नव्हतं काही. एक एक गाडी प्रत्येक डिव्हिजनला आहे, ते पुरत नाही. त्यासाठीच आपण ते टेंडर काढला आहे. त्याच्यात आपण आउटसोर्सिंग करून किती जेवढे लागलं तेवढे मशिनरी आणि स्टाफ घेऊ शकतो. तर त्याप्रमाणे आता आम्ही तयारी जी केलेली आहे, आता कारवाई पण सुरू होईल आणि जे काही त्यांचा मालमत्ता आहे ते सगळं जप्त करून आम्ही कॉन्फिस्केट करून आमच्या स्क्रॅपच्या गोडाऊनमध्ये टाकणार आहे. आता इथे काही म्हणजे संधीच नाही द्यायची कुणाला, अशा प्रकारचं एक धोरण ठरवून मग अतिक्रमण करणार आहे.
साधारण कधीपासून ही तुमची कारवाई?
इमिजिएट आता चालू झाली आहे ना, काल पण चालू झाली, आता चालूच राहील.